नमस्कार, आपण या ठिकाणी चित्रामध्ये भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र दामोदरदास मोदी यांना बघत आहात. आणि आपणास माहिती असेल की नरेंद्र मोदी हे प्रत्येक वर्षी दोन ऑक्टोबरला भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या समाधीला अभिवादन करण्यासाठी राजघाट येथे जातात. आणि आज आपण या ठिकाणी भारताचे महापुरुष आणि त्यांची समाधीस्थळ याची माहिती बघणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम राजघाट हे समाधीस्थळ महात्मा गांधी यांचे आहे. दुसरं, शांतिवन हे समाधीस्थळ जवाहरलाल नेहरू यांचं आहे. शक्तीस्थळ हे इंदिरा गांधी यांचं समाधीस्थळ आहे. त्यानंतर वीरभूमी भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचं समाधीस्थळ. त्यानंतर विजयघाट, जय जवान जय किसान नारा देणारे लाल बहादूर शास्त्री यांची समाधीस्थळ. अभयघाट मोरारजीभाई देसाई यांचे समाधीस्थळ आहे. किसान घाट चौधरी चरण सिंग यांचं समाधीस्थळ आहे. उदयभूमी हे भारताचे माजी राष्ट्रपती के आर नारायणन यांचं समाधीस्थळ आहे. महाप्रयाण घाट डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जे की भारताचे पहिले राष्ट्रपती होते, यांचं समाधीस्थळ आहे. त्यानंतर नारायण घाट गुलजारीलाल नंदा यांचं समाधीस्थळ आहे. गुलजारीलाल नंदा हे भारताचे पहिले हंगामी पंतप्रधान होते. त्यानंतर समता स्थळ हे बाबू जगजीवन राम यांचं समाधीस्थळ आहे. त्यानंतर चैत्यभूमी डॉक्टर बी आर आंबेडकर यांचं समाधीस्थळ आहे. त्यानंतर एकता स्थळ ज्ञानी झैल सिंग यांचं समाधीस्थळ आहे. कर्मभूमी भारताचे माजी राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा यांचं समाधीस्थळ आहे. आणि सदैव अटल हे अटल बिहारी वाजपेयी यांचं समाधीस्थळ आहे. या समाधीस्थळांमध्ये डॉक्टर बी आर आंबेडकर म्हणजे बाब बाबासाहेब आंबेडकर यांचं समाधीस्थळ मुंबईला आहे, चैत्यभूमी, आणि बाकीची समाधीस्थळ ही दिल्लीला आहे. धन्यवाद.